भाऊ,
खडसे खडसे जे आहे ते पुन्हा अं, मुख्यमंत्री अं, देवाभाऊ यांना भेटलेले आहे. कुठेतरी त्यांचे अं, चाललेलं आहे की भाजपमध्ये प्रवेशाची चर्चा चाललेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की विकासाच्या मुद्द्यांवर मी भेटायला आलेलो होतो.
ते त्यांनाच विचारा ते का गेले काय नाही, मला कुठली माहिती नाही. मी कोणाला विचारलं नाही ते का गेले काय नाही म्हणून.
हो, अशी पण चर्चा आहे की त्या भेट भेटीदरम्यान जे आहे आपण सुद्धा त्या ठिकाणी सोबत होतात आणि त्या संदर्भात जे आहे त्यांनी चर्चा केल्याची माहिती.
नाही नाही मला मुख्यमंत्री महोदय म्हणाले की ते येऊन गेले म्हणून, पण मी विचारले नाही का आले, कशासाठी आले. पण मी अकरा वाजता माझी भेट ठरलेली होती. साहेबांना फोन केला तर म्हणे अकरा वाजता या म्हणून. मी अकरा वाजता तिथे गेलो होतो. तर ते मला पत्रकारांनी बाहेरच विचारलं की खडसे पण आलेले आहेत. म्हटलं मला माहीत नाही, तर बाकी मला कुठली माहिती नव्हती. तर काय ते येत जात राहतात, दिल्लीला भेटतात, इकडे भेटतात.
काही हालचाल आहे भाऊ पक्षप्रवेशाची?
काय त्यांनाच विचारा, मला काही माहिती नाही. ते मोठे त्यांनी सांगितलं की मी खाली बोलत नाही, मी दिल्लीशी बोलतो. मला वाटतं तर ते म्हणत होते माझ्याकडे एक रुमाले टाकलेला आहे, फोटो येत नाही. मला वाटतं तर त्यांनी सांगावं त्या बाबतीमध्ये, ते सांगू शकतील.
आगामी काळात आपली भेट घेऊ शकतात
पालकमंत्री पदा पाल
पण नाही नाही ते मोठे नेते आहेत, माझी कशाला भेट घ्यायची.
खडसे?
ते राष्ट्रीय नेते आहेत खडसे साहेब आमचे, त्यामुळे ते माझी भेट त्यांनी सांगितलं की खाली मी खालच्या लोकांना भेटत नाही, माझं डायरेक्ट वरती कनेक्शन आहे.
पाल पालकमंत्री
हो, पालकमंत्री पदाच्या बाबत त्यांनी टीका केलेली आहे.
हो, आपल्यामुळे त्यांना सिग्नल नाही मिळाला अशी देखील चर्चा आहे.
हां,
आपल्या कारणामुळे सिग्नल नाही मिळत का त्यांना?
मी सिग्नल देणं एवढा मोठा नेता नाही आहे.
बाबा मागे जा.
मी एवढा मोठा सिग्नल ते म्हटलं मी छोटा कार्यकर्ता आहे, मी जिल्ह्यापुरता मर्यादित आहे असं ते म्हणतात, तसंच आहे माझं काम.
तुमच्याकडे द्या नाही.
नास
त्यामुळे त्यांचं डायरेक्ट कनेक्शन वर दिल्लीला आहे.
पालकमंत्री पद
त्याचे अनेक वेळेला आपण फोटोही बघितले, ते भेटतात नेत्यांना भेटतात, जिथे देवेंद्रजींना भेटतात.
नाशिकच्या पाल नाशिकच्या पालकमंत्री पदावरून त्यांनी अ, नाव न घेता वक्तव्य केलेलं आहे की व
भाऊ नाशिक.
हावरटपणा, आचरटपणा.
हावरटपणा, अतरटपणा जो चाललेला आहे तो थांबवावा, विकासावर बोलावं.
ते बघा, त्यांना अधिकार आहे का आवरटपणावर बोलण्याचा? त्यांचा आवरटपणा जवळजवळ आलेला आहे ना, भोग भोगतायत ना त्याचे सगळे, रॉयल्टीमध्ये भोगतायत, पुण्याच्या केसमध्ये भोगतायत, तर जेलवाऱ्या झालेल्या आहेत, चाललेलं आहे. त्यामुळे त्यांनी का बोलावं असं आवरटपणा आणि कावरटपणा? मला वाटतं त्यांना हे बोलण्याचा अधिकार नाही आहे. नाशिकबद्दल जे चाललेलं आहे, कुंभमेळा समोर आहे दोन वर्षांनी, अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण बघितलं एवढी व्यवस्था ठेवूनसुद्धा उत्तर प्रदेशमध्ये दुर्घटना घडलेली आहे. आणि त्यामुळे सगळ्यांनाच वाटतं, मुख्यमंत्री महोदयांना वाटतं की बाबा इथे पालकमंत्री तुम्ही व्हावं आणि बारा वर्षांनी पुन्हा ही जबाबदारी माझ्याकडे यावी असं सर्वांनाच वाटतं आहे, नाशिककरांनाही वाटतं आहे, सर्व आमदारांनाही वाटतं आहे. त्यामुळे माझं नाव घोषित झालं होतं, पण काही कारणामुळे ते पूर्ण स्टे झालेला आहे. मला वाटतं पक्षाला जर योग्य वाटत असेल तर योग्य निर्णय करतील. पण यांना काय कोणी सांगितलं हावरटपणा आणि कावरटपणा? तुमचा हावरटपणा लोकांनी बघितलेला आहे आणि त्यामुळे तुमची अवस्था काय झाली आहे बघा ना तुम्ही. आज कुठे गेलात तुम्ही? काय राहिलं तुमचं? कुठे फिरतात दारोदार तुम्ही आता सगळ्यांचे दरवाजे ठोकत? कसं बोलायला आता मला त्या विषयात खरं म्हणजे बोलायचंच नाही त्याच्या विषयावर.